कुंभ राशी जुलै 2025. स्वतः ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या तीन गोष्टी घडणार आहेत, त्या अटळ आहेत. कुंभ राशी 2025 हा महिना म्हणजे नियतीच्या हस्ताक्षरात लिहिलेला अध्याय आहे. या महिन्यात काही घटना अशा घडणार आहेत की त्यांना कोणीही रोखू शकणार नाही. नाही मनुष्य, नाही कोणताही ग्रह, नाही देवता. ब्रह्मदेवाच्या योजनेतून निघालेल्या या घटना तुमच्या आयुष्याला झंझावात वळणावर घेऊन जातील. हा लेख तुमच्यासाठी एक सखोल मार्गदर्शक आहे, ज्यामध्ये आपण या तीन अटळ घटनांचा, त्यामागील कारणांचा, ग्रहस्थितीचा आणि उपायांचा अत्यंत तपशिलावर अभ्यास करूया. जुलै 2025मधील ग्रहस्थितीचे महत्त्व. या महिन्यातील ग्रहांची रचना अतिशय विशेष आहे. कुंभ राशीवर शनीचा वक्री प्रभाव आहे आणि त्यावेळेस गुरुपौर्णिमा, राहू केतूचे संक्रमण, सूर्याचे कर्क राशीतील प्रवेश आणि बृहस्पतीचा सिंह राशीत असलेला हा प्रवास ही सगळीच चक्री फेरी घडवणारी आहे. ग्रहस्थिती थोडक्यात माहिती. शनी वक्री कुंभ राशीत जबाबदारी, कर्म, जुनी चुकांची परतफेड. बृहस्पती सिंह राशीत सप्तम स्थानी विवाह, भागीदारी, सल्ला आणि संधींचा प्रभाव. चतुर्थ स्थानात आई, स्थावर मालमत्ता, अंशतः हेतू. दशम स्थानात करिअरमध्ये अचानक घडामोडी. सूर्य आणि मंगळ कर्क राशीत श्रेष्ठ स्थानात संघर्ष, कोर्ट कचेरी, शत्रूंचा उग्र प्रभाव. गुरुपौर्णिमा 10 जुलै आध्यात्मिक संकेतांचा दिव्य दिवस. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे तीन अटळ घटना ज्यांना टाळणं अशक्य आहे. 1. घरातल्या व्यक्तीकडून होणारा विश्वासघात जे टाळता येणार नाही. घटनाचक्र. घर म्हणजे आपल्या शांततेचा, आधाराचा आणि प्रेमाचा स्रोत. पण जेव्हा आपलाच घर शांततेने कारण बनतं, तेव्हा त्याहून मोठे दुःख नाही. कुंभराशींच्या नशिबात जुलै 2025मध्ये असंच काही घडणार आहे. घरातील एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, तीच व्यक्ती तुमच्या पाठीवर वार करणार आहे. कोण असेल ती व्यक्ती? बहीण, भाऊ जो तुमचा प्रॉपर्टीबाबत असुरक्षित आहे, जोडीदार जो तुम्हाला समजून घेत नाही, आई वडिलांपैकी एखादं ज्यांना तुमच्या निर्णयाबाबत चिंता वाटते. घटना कशी उलगडते? तुम्हाला काही गोष्टी लपवल्या जातील, तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाईल, घराच्या मालमत्तेबाबत धोका होईल. मानसिक परिणाम. आत्मविश्वास डळमळीत, एकटे वाटू लागेल, अपमान, मानसिक वेदना आणि तणाव वाढेल. यामागे असणारी ग्रहांची भूमिका. 85 राहू स्थानात संशय, भांडण, दुरावा. शनीची वक्री स्थिती, गर्भफळांचा भोग सुरू होईल. गुरु सप्तमात नवीन शिकवण देण्यासाठी नात्यांचा धक्का. उपाय: शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्न द्या. ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करा. गुरुपौर्णिमेला घरात गंगाजल शिंपडून सकारात्मक ऊर्जा जागवा.
आईच्या पाया पडून क्षमा मागा, मग ती चूक असो वा नसो. करिअरमध्ये अचानक संधी आणि स्फोटक यश तुमचं आयुष्य बदलणार आहे. घटनाचक्र. कधीकधी आयुष्यात एखादी संधी अचानक येते, जी आपल्याला 100 पायऱ्यांवर घेऊन जाते. कुंभ राशीसाठी जुलै 2025मध्ये असा एक क्षण येणार आहे. ही संधी एक तर नोकरीत बदल, नव्या व्यवसायाची सुरुवात किंवा आंतरराष्ट्रीय प्रकल्प असू शकते. काहींसाठी याचा अर्थ असा आहे, अचानक प्रसिद्धी, समाजात आदर किंवा अधिकारी पद. कशी संधी असेल? जुन्या ओळखीमधून प्रोजेक्ट मिळवणे, परदेशातून ऑफर येणे, एखाद्या स्पर्धेमध्ये यश येणे, अचानक रिक्त झालेल्या पदावर तुमची निवड होणे. आर्थिक परिणाम. उत्पन्नात वाढ होईल, दीर्घकाळच्या कर्जातून मुक्ती मिळेल, नवीन गुंतवणुकीची संधी. सामाजिक परिणाम. नाव प्रसिद्ध होईल, जुने विरोधक लोटांगण घालतील, घरात आदर वाढेल. यामागे असणारी ग्रहांची भूमिका. बृहस्पती सप्तम स्थानात, संधी, विवाह योग, भागीदारी. केतू दशम स्थानात, अचानक घडामोडी आणि नाव कमावणे. सूर्य मंगल श्रेष्ठ स्थानात, स्पर्धा आणि यश मिळवण्याचा सामर्थ्य. उपाय. जुलै महिन्यात प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा. ओम श्रीम ह्रीम क्रीम श्रीम लक्ष्मीनारायणाय नमः या मंत्राचा जप करा. 11 झाडांना पाणी घाला, विशेषतः वड, पिंपळ आणि आवळा. विद्यार्थी, गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकांची मदत करा. घटना. गुरुपौर्णिमेच्या दिवशी होणारी आध्यात्मिक जागृती तुमच्या आत्म्याला हलवून टाकेल. घटनाचक्र. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा येथे. हा दिवस केवळ एक धार्मिक पर्व नसून आत्मशोधनाचा दरवाजा आहे. या दिवशी कुंभराशींच्या काही लोकांना स्वप्न, संकेत, आवाज किंवा ध्यानाच्या अवस्थेत काही असामान्य अनुभव येईल. संकेत कसे मिळतील? स्वप्नात एखादी दिव्य मूर्ती दर्शन देईल. एखादा आवाज तुम्हाला मनात एखादा ठिकाण दाखवेल. तुमचं अंतर्मन अचानक एखादा निर्णय घेण्यासाठी भाग पाडेल. काय काय बदल होतील? तुम्ही तुमचे जीवनकार्य ओळखाल. आध्यात्मिक वाट चालण्यासाठी प्रेरणा मिळेल. एखादे जुने कर्म उघड होईल. यामागे असणारी एक स्थिती. गुरुपौर्णिमा आध्यात्मिक स्फोटक शक्तींची जागृती. शनिवक्री जुने कर्म परत समोर आणणे. केतू आध्यात्मिक आणि गूढ शक्तींचा, गूढ गोष्टींचा अधिपती. उपाय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या फुलांनी गुरुचरणांची पूजा करा. ओम गुरुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. कोणत्याही एका गुरुवारी गुरूंच्या चरणी समर्पण करून त्यांना नमन करा. स्वप्न लिहून ठेवा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. विशेष टिप्स. या तीन घटना परस्पर जोडलेल्या आहेत. या तीन घटना अटळ आहेत आणि या तीन घटना वेगवेगळ्या वाटत असल्या तरीही त्या परस्पराशी जोडलेल्या आहेत. घरातील फसवणूक तुम्हाला स्वतःच्या यशासाठी झगडायला शिकवेल आणि त्या संघर्षात तुम्हाला आत्मजागृती होईल. याचा अर्थ असा की ब्रह्मदेव तुमचं जीवन यश, दुःख, आत्मउन्नती होत आहे. या तीन पायऱ्यांतून उभं करत आहे.
अंतिम शब्द. कुंभ राशीसाठी जुलै 2025 हा महिना म्हणजे एक दिव्य संघर्ष यात्रा ती आहे. तीन अटळ घटनांमधून तुम्हाला घडवलं जात आहे. या घटना थांबवता येणार नाहीत, पण त्या तुमचं भविष्य उजळण्यासाठी आहेत. घरातील विश्वासघाताने तुम्ही भावनिकदृष्ट्या बळकट व्हाल. करिअरमधील स्फोटक संधी तुमचं जीवन बदलून टाकेल आणि गुरुपौर्णिमेच्या आध्यात्मिक जागृतीमुळे तुम्ही स्वतःलाच नव्याने ओळखाल. हीच ती वेळ आहे, तुम्ही स्वतःवर श्रद्धा ठेवून ब्रह्मदेवाच्या नियतीला स्वीकारलं पाहिजे, कारण जे घडणार आहे ते अटळ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.